राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आज तुम्हाला उभे राहून काही सोपे व्यायाम देत आहे. उभं राहून तुम्हाला पोटाची चरबी कमी करायची, उभं राहून तुम्हाला बेंबीची चरबी कमी करायची आणि उभं राहून तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी करायचं आहे. व्यायाम खूप सोपे आहे मित्रांनो, जे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार आहे. उभं राहूनच आपण पोटाची चरबी आणि बेंबीची चरबी पूर्णपणे कमी करणार आहोत, असे व्यायाम आहेत मित्रांनो. आणि त्याचबरोबर तुमचं वजन आपोआपच कमी होणार आहे. हे बघा, आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला एक पाय पुढे घ्यायचा आहे आणि फक्त ह्या पायाला तुम्हाला खाली पूर्णपणे वाकायचं आहे. हे बघा, त्याच्यामध्ये तुमचं पोटावरती ताण येतोय, बेंबीवरती ताण येतोय आणि पूर्ण शरीरात कमी व्हायला मदत होते. व्यायाम सोपे जे तुम्हाला कोणी कोणीही पण हे व्यायाम आरामशीर करू शकता असे. आणि हे व्यायाम करायचे तुम्हाला पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. हे बघा, डाव्या साईडला वळायचं आहे आणि पायाला टॅप करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता परत उजव्या बाजूला वळूया आणि परत त्याच पद्धतीनं. हे बघा, पूर्ण शरीराचं वजन कमी करून देणारे व्यायाम आहेत मित्रांनो. व्यायाम तुम्हाला रिझल्ट पण शंभर टक्के देणार आणि सोपे पण तितकेच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम खूप सोपे आहेत मित्रांनो, जे तुम्हाला रिझल्ट पण देणार आहेत. आता याच्यातच परत मी दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघ, दोन्ही हातांना वरती घ्यायचं आहे एकदम स्ट्रेट, पायांमध्ये मोठा गॅप घ्यायचा आहे आणि गॅप घेऊन फक्त काय करायचं आहे, हलकंसं तुम्हाला वाकायचं आहे. हात दोन्ही कानाला चिपकलेले राहतील आणि या पद्धतीनं हे बघा, त्याच्यामध्ये कंबर असो, पोट असो आणि बेंबीची चरबी असो, पूर्णपणे कमी होणारे व्यायाम आहेत. हे बघा, जितकं वाकता येईल तुम्हाला साईडला तितकं वाकायचं आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुम्हाला रिझल्ट देणारे व्यायाम आहेत मित्रांनो. आता याच्यातच परत आता पुढचा व्यायाम देते. पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, या पद्धतीनं तुम्ही बसला आहात आणि बसून फक्त काय करायचं आहे हे बघा, दोन्ही हातांना तुम्हाला पूर्णपणे लॉक करायचं आहे समोरून आणि लॉक करून तुम्हाला काय करायचं आहे फक्त हे बघा, कोपर पूर्ण घेऊन जायचं आहे खाली. त्यानं तुमच्या कमरेवरती ताण येतो, तुमच्या पोट्यावरती ताण येतो. व्यायाम खूप सोपा आहे मित्रांनो. हे बघा, या पद्धतीने फक्त तुम्हाला कोपर आहे तो पूर्णपणे जमिनीला लावायचा आहे आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. बसल्या बसल्या कमरेला आणि पोटाला ताण देणारे व्यायाम आहेत मित्रांनो. हे बघा, आता काय करायचंय, हातांना लॉक करून तुमच्या सरळ कानांच्या वरती घेऊन जायचंय आणि परत ह्याच पद्धतीनं, हे बघा, याच पद्धतीनं परत तुम्हाला जितकं साईडला नेता येईल तुमचं कंबर तितकं न्यायचंय, म्हणजे तितकंच कमरेला ट्विस्ट येणार आहे. हे बघा, हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे मित्रांनो. याच्यातच पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, ह्या पद्धतीने बसलेले आहात त्याच पद्धतीनं दोन्ही हातांना फक्त ह्या पद्धतीनं ट्विस्ट करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे तितकेच आहे जितके तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं वजन कमी करता येईल. खूप सोपे आहेत मित्रांनो, नक्की करून बघा. पोट आणि कंबर तुमचं पूर्णपणे कमी होऊन जाणार असे व्यायाम आहेत. रिझल्ट पण तुम्हाला नक्की भेटेल. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब. भेटूया परत पुढच्या व्हिडिओ.